राज्यभरातल्या एसटी डेपोतल्या सुरक्षा व्यवस्थेचा पंचनामा केला जाणार आहे. महाराष्ट्राचे परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी तशी घोषणा केली आहे. मात्र सरनाईकांच्या घोषणेवर विरोधकांनी प्रश्न उपस्थित केला आहे.
एका IPS अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यासंदर्भातला जो निर्णय होता तो आजपर्यंत झालेला नव्हता. तो निर्णय घेण्याची विनंती आम्ही गृहमंत्र्यांना आजच करतोय. त्याचबरोबर आमच्या जेवढ्या काही बसेस आहेत, म्हणजे 14,300 बसेस आहेत आणि स्वतःच्या आमच्या आहेत, 450 आता इलेक्ट्रिक बसेस आलेल्या आहेत, 350 आम्ही भाडेतत्वावर घेतलेल्या आहेत. ह्या सर्व बसेसमध्ये त्या CCTV camera, GPS यंत्रणा म्हणजे ट्रॅकिंग सिस्टीम ही कंपल्सरी करण्याचा निर्देश आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आले.
काल पुण्यातल्या स्वारगेट भागामध्ये शिवशाही बसमध्ये जो प्रकार घृणास्पद, किळसवाणा आणि महाराष्ट्राला काळीमा फासणारा जो घडला, त्यानंतर महिला नेत्यांनी फक्त आपल्या काय म्हणतात त्याला थातूर मातूर भाष्य केलेलं आहे. जर दुसरं सरकार असतं, महाविकास आघाडी म्हणा, Congress म्हणा, Shiv Sena म्हणा, तर या महिलांनी मंत्रालयाच्या दारामध्ये गोंधळ घातला असता. एका महिलेवर, जी लाडकी बहीण आहे तुमची, 1500 रुपये दिले महिन्याला, म्हणजे तुम्ही तिची अब्रू विकत घेतली का?